तर नमस्कार मित्रांनो, आज आहे भव्य दिव्य असं सोन्या 5050 केसरी मैदान. तर सर्वांना एकच आतुरता आहे की Mathur 1001 बिनजोडचा बादशाह राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा Mathur 1001 येणार आहे का? तर मित्रांनो, सोन्या 5050 केसरी मैदानात मथुर आपल्याला पळताना दिसणार नाही, कारण राहुलभाईंनी मागच्याच बाईटमध्ये सांगितलेलं की आपला मथुर आदत मैदानात पळताना दिसणार नाही. मथुर फक्त आणि फक्त ओपनच्या मैदानात मथुर आपल्याला पळताना दिसेल, आदतच्या मैदानात पळणार नाही, अशी राहुलभाई पाटील यांनी आपल्याला कळवलेलं आहे. तर आज सोन्या 5050 केसरी मैदानात मथुर आपल्याला दिसणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो.